नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अकोट फोटोग्राफर्स युनियनच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी जखमी फोटोग्राफर्ससाठी तात्काळ घेतली रुग्णालयात धाव. प्रत्येक युनियन आपल्या कार्यकर्त्यांच्या हितासाठी कठोर परिश्रम करते आणि त्यांची प्रतिष्ठा आपोआप दिसून येते. तसेच अकोट शहरात अकोट फोटोग्राफर्स युनियन आहे, ज्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचे कार्य कार्य अद्वितीय आहे. आजच्या जातीय युगात ही युनियन ऐक्याचे एक ज्वलंत उदाहरण आहे. ही युनियन सर्व छायाचित्रकारांच्या हितासाठी काम करणारी एक उत्कृष्ट युनियन आहे. या युनियनचे अध्यक्ष प्रफुल्ल वानखेडे आणि उपाध्यक्ष अनिस शेख यांचे कार्य अद्वितीय आहे. आज त्यांच्या कार्याने अकोट तालुक्यातील छायाचित्रकारांना गौरव मिळवून दिला आहे. त्यांनी लोकांची मने जिंकली आहेत. अचानक काही छायाचित्रकार सोनाळाहून अडगावला लग्नाच्या ऑर्डर कामासाठी जात असताना चितळवाडी फाटाजवळ अचानक एका मोटारसायकलस्वाराने त्यांना धडक दिली. व्हिडिओग्राफर करण वानखेडे गंभीर जखमी झाले. इतर दोन फोटोग्राफर जखमी झाले. माहिती मिळता मिळताच अकोट फोटोग्राफर्स युनियनचे अध्यक्ष प्रफुल्ल वानखेडे आणि उपाध्यक्ष अनिश शेख यांनी तात्काळ अकोट ग्रामीण रुग्णालयास धाव घेतली. त्यांच्यावर काही उपचार केले आणि त्यांना अकोला येथे रेफर केले. अकोट तालुक्यातील कदाचित ही पहिलीच घटना आहे जिथे युनियनने छायाचित्रकाराला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. जातीच्या आधारावर नव्हे तर मानवतेच्या आधारावर पाठिंबा देणाऱ्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना यावेळी नागरिकांनी त्यांच्या कामाबद्दल सलाम केले आहे. अकोट फोटोग्राफर्स युनियन नेहमीच चांगल्या कामासाठी ओळखली जाते. रयत संवादसाठी जफर खान, अकोट, अकोला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.